नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आदिवासी गायक स्वर्गीय बाल्या सिंगर यांच्या कुटुंबियांना समर्थ चषक क्रिकेट ग्रुपकडून 10,000 रुपयांची मदत. मंगळवार दिनांक 20 मे रोजी समर्थ चषक आयोजक पिरकोन उरण यांनी भिवंडी विभागातील शहापूर तालुक्यातील वालशेतवाडीतील सुप्रसिद्ध आदिवासी गायक स्वर्गीय बाल्या सिंगर यांच्या घरी जाऊन समर्थ चषक क्रिकेट ग्रुपतर्फे 10,000 रुपये चेक स्वरूपात त्यांची पत्नी श्रीमती वैशाली बाल्या डेरे आणि त्यांची मुले यांना देण्यात आल्या. तसेच उरण तालुका महिला सदस्य बिंदू गावण यांच्याकडून साडी भेट देण्यात आली. यावेळी बाल्या सिंगर यांची मुले, त्यांची बहीण, सासू, सासरे, मोठी आई उपस्थित होते. यांना आवर्जून भेट देण्यासाठी आयोजक उरण तालुका उपाध्यक्ष मुकुंद गावण, माजी सरपंच व विद्यमान सदस्य अमित पाटील, उरण पूर्व विभाग अध्यक्ष संदीप गावण, आवरे पंचायत गण अध्यक्ष अजित पाटील, उरण OBC sale सचिव प्राचार्य प्रमोद म्हात्रे आणि युवा नेतृत्व हर्षद भुरे हजर होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, शहापूर, ठाणे.
त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या परिवाराला आम्ही भेटण्यासाठी आलेलो आहोत. समर्थ चषक क्रिकेट क्लबचे आयोजक अमित पाटील, माजी सरपंच संदीप गावण, पालेगावातील सामाजिक कार्यकर्ते, तसेच आवरे गावातील आवरे पंचायत अध्यक्ष अजित पाटील, OBC सेलचे सचिव प्राचार्य प्रमोद म्हात्रे आणि आमचे युवा नेते हर्षद भुरे हे आणि मी मुकुंद बबन गावण हे त्यांच्या आम्ही कुटुंबाच्या सांत्वनासाठी इथे आलेलो आहोत. त्यांना आम्ही 10,000 रुपयाची आर्थिक स्वरूपात मदत करत आहोत. तसेच बिंदू मुकुंद गावण हिच्याकडून साडी म्हणून भेट देत आहोत. मित्रांनो, बाल्या सिंगर हा थोड्या अवधीतच सर्व महाराष्ट्रात फेमस झाला होता. त्याच्या गाण्याने सर्वांना भुरळ घातली होती. त्याचं गाणी पोरी तू स्वप्नात येना, आपल्या जुन्या जागेवर भेटना, हे गाणी खरोखरच लोकप्रिय झालेलं होतं आणि अचानक त्याच्या जाण्यानं ह्या कलाकार प्रेमी प्रेमी वर्गात एक दुःखाचं, नाराजीचं सावट पसरलेलं होतं. आज आम्ही रायगडवासीय आणि उरण तालुका आणि पिरकोनमधून त्यांचं सांत्वन करासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांना धीर देण्यासाठी आलेलो आहोत. खरंच बाल्या सिंगरला ही आमची एक प्रकारे श्रद्धांजली म्हणून आम्ही सहकार्य करत आहोत. त्यांच्या कुटुंबियांना आम्ही याच्यापुढेही जर काही सहकार्य हवं असेल तर त्यांनी आम्हाला अवश्य भेटत जावे किंवा इथल्या परिसराला पण आम्ही सांगत आहोत की इथं काही जर कमतरता असेल तर आमच्या परीनं आम्ही मदत करण्याचं त्यांना आश्वासित करत आहोत. धन्यवाद मंडळी, इथंच एवढं बोलून मी थांबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.